कालची सभा देखील प्रचाराची फार मोठा शुभारंभ मोदी साहेबांनी केला. उद्या देखील रामटेकमध्ये सभा आहे, त्याच्या नियोजनासाठीच मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं मी आज पोचलो आहे. आता मी रामटेकला जाणार आहे. मला असं वाटतं की कालचा माहोल बघितल्यानंतर आम्ही जे उद्दिष्ट धरलेलं आहे 45 पारचं, ते महाराष्ट्रामध्ये नक्की होईल याची खात्री आहे.
कोण कोण सभेला येणार आहे सर मुख्यमंत्र्यांसह? आणखी कोणते मोठे नेते असणार आहे?
स्वतः पंतप्रधान महोदय आहेत, गडकरी साहेब राहतील, सगळे नेते मंडळी राहतील, मुख्यमंत्री महोदय राहतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय राहतील.
काल मोदी साहेबांना टीका केली होती की ओरिजिनल शिवसेना आपल्यासोबत आहे, तर त्यात आज उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे की मोदींसोबत असली शिवसेना ही चायनीज माल आहे.
चायनीज शिवसेना आहे.
मला असं वाटतं की आमचा जो सामना आहे तो उबाठाबरोबर नाहीच आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका करण्याची काही आवश्यकता नाही. मोदी साहेबांनी अतिशय मार्मिक भाषेमध्ये सांगितलेलं आहे की आता जगानं मान्य केलेली आहे की शिवसेना खरी कोणाची आहे, आणि तेच काल सुतोवाच आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेले आहे. आणि काल आपल्याला माहिती असेल, शिवसेनेच्या म्हणजे उबाठाच्या नेत्याने असं सांगितलं की 35 जागा येतील महाराष्ट्रामध्ये, ते चुकून झालं. त्यांना असं म्हणायचं होतं की भारतामध्ये आमच्या 35 जागा येतील. त्याच्यामुळे त्यांच्याकडे काही लक्ष द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. नरेंद्र मोदी साहेब 4 जूनला पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होतील, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली 45 पार आम्ही नक्की करू.
थोड्याच वेळात राज ठाकरेंची सभा सुद्धा होणार आहे.
काल देवेंद्र फडणवीसांनी
महाविकास आघाडीमध्ये काय सामील होते? काल त्यांना हे दिलं भाजपने आमंत्रण,
शेवटी राजसाहेब ठाकरे हे स्वतःचा स्वतंत्र पक्ष चालवतात, त्यांच्या पक्षाची भूमिका काय घ्यावी हा राजसाहेबांचा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यामध्ये आमच्यासोबत यायचा जर निर्णय झाला तर नक्कीच आम्हाला आनंद होईल.
स्वागत कराल?
आता अगोदर
शिवसेनेत आलं पाहिजे असं काही आहे ठरलं आहे का? असं काही बोलणं सुरू आहे, चर्चा सुरू आहे?
मी एवढा मोठा नाही की या सगळ्या गोष्टीवर चर्चा करू शकेल, पण राजसाहेबांनी जर महायुतीमध्ये बरोबर यायचा निर्णय घेतला तर आम्हाला आनंद होईल.
अगोदर तीन पक्ष आल्याने कुठेतरी सीट शेअरिंगमध्ये वादविवाद थोडे थोडे प्रतिकूल दिसून येतात. त्यामुळे राज ठाकरे पुन्हा आल्यानंतर अजून सीट शेअरिंगमध्ये काय अडचण होती?
लोकशाहीमध्ये ज्यावेळी अलायन्स होते त्यावेळी जागा वाटपावरनं पाठीपुढं होत असतं. महाविकास आघाडीमध्ये पण आपण बघितलेलं आहे. महाविकास आघाडीच्या प्रदेशाध्यक्षांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे, आजही मी नाराज आहे. त्यामुळे तशी काही परिस्थिती आमच्यामध्ये नाही आहे. आमच्यामध्ये सगळं व्यवस्थित आहे. तिन्ही नेते एकामेकाशी समन्वय साधून निर्णय घेतात, त्याच्यामुळं अशा पद्धतीची कुठेही संधी विरोधकांना मिळेल असं कृत्य आमच्याकडनं होणार नाही. Thank you.
Thank you.